जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing वर एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त कृष्ण आला खळीला या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मोबाईल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यानं पाहिलं मला कृष्ण आला, मारे रंग पिचकारी माझा, पिचकारी माझा शालू भिजला.
तर आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे मित्रांनो. पहिल्या ॲप्लिकेशनचं नाव आहे तो CapCut, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल मित्रांनो. दुसऱ्या ॲप्लिकेशनचं नाव आहे Turbo VPN. तो Turbo VPN प्लेस्टोरवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे मित्रांनो. डाउनलोड केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून घ्यायचा. ऑन केल्यानंतर Turbo VPN connect करून घ्यायचा मित्रांनो. Turbo VPN connect झाल्यानंतर बॅक यायचा मित्रांनो. बॅक आल्यानंतर CapCut application open करून घ्यायचं मित्रांनो. CapCut application open केल्याच्या नंतर ना मित्रांनो, तर इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मी टेलिग्रामवरती एक व्हिडिओ देतो, तो ॲड करून घ्यायचा मित्रांनो. ॲड केल्यानंतर ना व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचं आहे. इथं एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर ना मित्रांनो इथे यायचं आहे मित्रांनो, बीट्सवरती यायचं आहे, ॲड बीट करायचं आहे मित्रांनो. जिथे जिथे बीट्स आहेत मित्रांनो तिथे ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर मी व्हिडिओ बंद करतो मित्रांनो ॲड करेपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, बीट्स ॲड केल्यानंतर ना इथे टिकचं ऑप्शन दिसतं आहे, इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर बीट्स ॲड होऊन जाईल मित्रांनो. बीट्स ॲड झाल्याच्या नंतर ना इथे यायचं आहे मित्रांनो. पहिल्या बीटवर फोटोवरती क्लिक करायचं आहे, स्प्लिट करायचं आहे मित्रांनो. जिथे जिथे बीट्स दिलेले आहे तिथे स्प्लिट करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता, स्प्लिट केल्यानंतर ना स्टार्टला यायचा मित्रांनो. इथे 1 नंबरला ॲनिमेशन या मित्रांनो, 2 नंबरच्या बीटवरती यायचे, इथे ॲनिमेशन आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो.
त्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कॉम्बो ह्या इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. स्क्रोल करायचं आहे इथे खाली मित्रांनो. इथे स्ट्रेच अँड डिझॉल्व हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. ते टिकवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो इथे तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचा मित्रांनो. त्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करायचा मित्रांनो. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल मित्रांनो. कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. कॉम्बोवर नाही इथे स्क्रोल करायचा, झूम वन ॲनिमेशन ॲड करायचं आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर नाही टिक करायचं आहे. त्यानंतर नाही इथे यायचं आहे, त्या पुढच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करायचं, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना स्क्रोल करायचं इथे स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. इथे प्लॅटिन पेंडुलम 2 हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. ते टिकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे यायचं, त्या पुढच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना कॉम्बोवरती जायचं आहे मित्रांनो. स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. इथे वेव अँड स्लाइड हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. टिक करायचं आहे मित्रांनो. ते फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं, कॉम्बोवरती जायचं आहे मित्रांनो. कॉम्बोवरती गेल्याच्या नंतर ना इथे स्क्रोल करायचं आहे, बाउन्सी रश हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पुढच्या फोटोवरती यायचं आहे मित्रांनो. ते फोटोवरती क्लिक करायचं, त्यानंतर ॲनिमेशनवरती यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे इनमध्येच स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. झूम इन हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना पुढच्यावरती काय ॲनिमेशन नाही आहे, लास्टच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्याने ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे वेव अँड स्लाईड हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर ॲनिमेशन ॲड करून झाल्याच्या नंतर ना मित्रांनो आता आपल्याला इफेक्ट्स द्यायचे आहेत मित्रांनो. तर पहिला स्टार्टला येऊन इफेक्टवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे ओपनिंग अँड क्लोजिंगवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे 2 नंबरला हेलो ब्लर इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. इथे पहिल्या बीटपर्यंत ॲड केल्यानंतर ना इथे ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे, स्पीड जरा कम करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे स्टार्टला यायचं आहे, त्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे नाईट क्लब हा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे 1 नंबरला व्हायब्रेशन फ्लॅश हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो.
ॲड केल्यानंतर ना इथे त्यालाच कॉपी करायचा आहे मित्रांनो. दुसऱ्या बीटवरती यायचं आहे मित्रांनो, इथे ॲड करायचं आहे. यालाच कॉपी करून मित्रांनो ते 3 ॲड करायचे आहेत मित्रांनो. ॲड केल्यानंतर ना इथे 2 नंबरला इफेक्ट नाही आहे मित्रांनो, 3 नंबरला यायचं आहे मित्रांनो. इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे स्क्रोल करायचं आहे. ते स्क्रोल केल्यानंतर ना स्प्लिट या ऑप्शनवरती यायचं आहे. मिरर 3 लेयर्स हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना ॲडजस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. ॲडजस्ट केल्याच्या नंतर ना मित्रांनो, त्यानंतर ना इथे इफेक्ट नाही आहे मित्रांनो, इथे पण नाही आहे मित्रांनो, इथे आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे स्क्रोल करायचं आहे, नाईट क्लबवरती यायचं आहे मित्रांनो. नाईट क्लबवरनं स्प्लिट फिल्कर हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर ना परत एकदा व्हिडिओ इफेक्ट्सवरती यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना स्क्रोल करायचं आहे, इथे बटरफ्लायज हा ऑप्शनवरती यायचा आहे मित्रांनो. इथे 4 नंबरला बटरफ्लाय ड्रीम हा इफेक्ट दिसेल. या बीट संपेपर्यंत ॲड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती यायचं आहे. त्यानंतर ना इथे नाईट क्लबवरती यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना स्प्लिट फिगर इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. इथे बीट संपेपर्यंत ॲड केल्यानंतर ना इथे झालं मित्रांनो, इफेक्ट्स ते देऊन झाले मित्रांनो. त्यानंतर ना आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत मित्रांनो. पहिल्या फोटोवरती क्लिक करून इथे रिप्लेस हा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला कोणता फोटो पाहिजे ते फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. फोटो ॲड केल्यानंतर ना झूम करायचा आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, झूम केल्यानंतर ना इथे दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे. त्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. फोटो रिप्लेस करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो सगळे फोटो रिप्लेस करून घेतल्याच्या नंतर ना मित्रांनो फोटो रिप्लेस केल्याच्या नंतर ना आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. आपला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी मित्रांनो इथे वरी कोपऱ्यात एक्सपोर्ट हा ऑप्शन दिला आहे, एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. तिथे क्लिक केल्यानंतर ना आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. व्हिडिओला कमेंट प्रत्येकाने करा मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन आले पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.